गतिमंद आणि मतिमंद मुलांसाठी चालवण्यात येणारी ही शाळा dombivli MIDC मधील शिवप्रतिमा संस्थेच्या आवारात चालवली जाते. शिवाय या संस्थेकडून अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. शिवाय माफक दरात या संस्थेकडून विविध सामाजिक कार्यक्रमांना संस्थेची जागा उपलब्ध करून देण्यात येते. या संस्थेचे एक क्रीडांगण देखील आहे. हे क्रीडांगण dombivli MIDC मंडळाने शिवप्रतिमा संस्थेला लीजवर म्हणजे भाडे करारावर दिले आहे. ह्या क्रीडांगणाचा वापर संस्था विविध स्पर्धा भरवण्यासाठी, खेळांसाठी तसेच संस्थेच्या शाळेसाठी करत आहे. या क्रीडांगणाच्या भूखंडामागेच Dombivli मधील सुप्रसिद्ध शाळा ओंकार इंटरनॅशनल स्कूलची जागा आहे. शिवप्रतिमा संस्थेचा हा मोकळा भूखंड आपल्याला मिळावा यासाठी ही शाळा सध्या आग्रही आहे. या प्रकारामुळे शिवप्रतिमा मंडळ धास्तावले आहे. या मागणीला संस्थेने प्रखर विरोध दर्शविला आहे. संस्थेने या संदर्भात विविध स्तरावर आवाज उठवला आहे. आमची संस्था गतिमंद आणि मतिमंद मुलांसाठी शाळा चालवते. क्रीडांगण याही मुलांचा हक्क आहे असे शिवप्रतिमा मंडळाचे म्हणणे आहे. याबाबत जनवाणीने शिवप्रतिमा संस्थेचे अध्यक्ष भालचंद्र म्हात्रे यांची बाजू जाणून घेतली.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे. आत्ता आपण आहोत शिवप्रतिमा मंडळाच्या मैदानावरती. हा भूखंड Dombivli MIDCने शिवप्रतिमा मंडळासाठी क्रीडांगणासाठी अनेक वर्षापूर्वी दिलेला होता. गेली 20 वर्ष सातत्याने हे शिवप्रतिमा मित्रमंडळ MIDCकडे आपलं लीज म्हणजे 10 वर्षाचा जो लीजवरती इथे MIDC भूखंड देत असते क्रीडांगणासाठी, ते लीज वाढवून घेण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. परंतु आज गेली 20 वर्षात हा भूखंड त्यांच्या नावावरती MIDCने करून दिलेला नाही आहे. आता याचा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की आत्ता आपण व्हिडिओमध्ये बघितलं, याच भूखंडाच्या मागे Dombivli MIDC मधली omkar international school ही प्रसिद्ध शाळा आहे. या शाळेने आता आपल्या बसेस याला पार्किंगसाठी म्हणून जागा मिळावी यासाठी ह्या भूखंडाची मागणी थेट उद्योगमंत्री uday samant यांच्याकडे केलेली आहे आणि dombivli MIDC आणि शिवाय MIDC विभागाकडे पण केलेली आहे. ह्या गोष्टीला प्रतिमा मंडळा आणि शिवप्रतिमा मंडळाचे जे सदस्य आहेत किंवा संपूर्ण संस्थेकडनं जोरदार विरोध केलेला आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक या MIDC एरियातले शिवसेनेचे माजी नगरसेवक भालचंद्र म्हात्रे आहेत. त्यांच्याच अथक प्रयत्नातनं हे क्रीडा संकुल इथे उभं झालं होतं संस्थेचं. तर म्हात्रे साहेब, मला सांगा की आता हा जो काही शाळेबद्दल omkar international schoolने हा भूखंड मागितलेला आहे आणि त्याला तुम्ही विरोध केलेला आहे, तर ॲक्च्युली याची थोडी पार्श्वभूमी सांगा आणि नेमका वाद काय आहे?
पार्श्वभूमी म्हटल्यानंतर आम्हाला हा भूखंड MIDCने 94 साली दिलेला आहे, क्रीडांगणासाठी दिलेला आहे. आणि तेव्हापासून ह्या भूखंड म्हणजे त्याच्यावरती आम्ही बराचसा खर्च केलेला आहे संस्थेने. त्यावेळेला मिळालेला असताना नुसते खड्डे खुड्डे भरणी करतात, त्यात भरणी म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांनी वर्गणी काढून तो सगळं डेव्हलप केला आणि आज हा भूखंड एवढे वर्ष इथे आम्ही सांभाळतो आहोत आणि त्याचा वापर हा क्रीडांगणासाठीच होतो आहे. दुसरं इथे काही एक अनधिकृत बांधकाम किंवा काही केलेलं नाही. परंतु 10 वर्षाचं लीज संपल्यापासून आम्ही सतत उद्योगमंत्र्यांकडे, MIDCकडे मागणी करतो की आम्हाला हे लीज वाढवून द्या आणि आत्ता आमची मागणी आहे की 2034पर्यंत ते लीज वाढवून मिळावं, जेणेकरून आमचे हे उपक्रम इथे चालू राहतील. ह्याचं कारण देखील आहे की आम्ही देखील एक संस्था म्हणून एक मूकबधीर मुलांची शाळा चालवतो आणि ती शाळा पण आम्हाला उद्या पुढे मागे जाऊन मोठी करण्याचा मनोदय आहे. त्या शाळेच्या मुलांना देखील हा क्रीडांगणासाठी उपयोग आहे आम्हाला आणि त्यासाठी हा भूखंड आम्हाला दुसऱ्यांना कोणाला देणं हे अनुचित वाटत नाही. तर त्याबद्दल MIDCच्या अधिकाऱ्यांनी, उद्योग मंत्र्यांनी याबाबत आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
बरं, या ओंकार इंटरनॅशनल शाळेच्या विरोधात अनेक नागरिक तक्रारी करते, विशेष करून त्यांच्या बसेसबद्दलचं, त्याचीही तुम्ही काही माहिती तुमच्यापर्यंत आली आहे का?
आता शाळा म्हटलं तर आजकाल म्हटलं तर कुठल्याही शाळा म्हटलं तर हा व्यवसाय झालेला आहे. शिक्षण राहिलं कमी आणि व्यवसायाकडे शाळांचा कल झालेला आहे. आज 50 एक बस या शाळेकडे आहे. आज आपण बघतो या निवासी विभागात आपण या बस बाहेर पडतात, या असे त्यांचे ड्रायव्हर, आता 2 दिवसापूर्वीच एक घटना घडली, केळकर रोडला एक बाई त्यांच्याच बसखाली चिरडली गेली. आज या बस एवढ्या निघतात त्यावेळेला ज्या ममता हॉस्पिटलचा जो टर्न आहे त्या ठिकाणी मला कित्येक वेळा आमच्या KDMCच्या बस ड्रायव्हरनी कंप्लीट केले की या शाळेच्या इथे कॉर्नरवरती सायकली मुलांच्या गाड्या, इतरच्या स्टाफच्या गाड्या उभ्या असतात आणि बसला तिथे टर्निंगला देखील प्रॉब्लेम होतो. इतर नागरिकांच्या देखील तक्रारी आहेत, ह्या बस शाळा सुटल्यानंतर शाळा भरताना सगळ्यांना तिथे थांबवलं जातं आणि यांच्या बस पहिल्या जातात. अशा पद्धतीने ट्रॅफिक जाम होतं आणि भयंकर त्रासदायक झालेलं आहे. तर थोडंसं शाळेने देखील विचार करावा की नागरिकांना त्रास नाही होणार या पद्धतीने तुम्ही राहावं आणि त्या पद्धतीने आपला सगळा व्यवहार करावा, अशी आमची शाळेला मागणी आहे.
तर परत एकदा या भूखंडाबाबत आहे की तुम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करत आहात, तर MIDC कडनं आणि उद्योग मंत्र्यांची तुमची भेट झाली का आणि त्याबद्दल त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय?
उद्योगमंत्री स्वतःहून आमची भेट काही झालेली नाही. आमचा जो काही प्रस्ताव आहे तो अंधेरी MIDC मार्फत, ठाणा MIDC, Andheri MIDC मार्फत उद्योगमंत्र्यांपर्यंत गेलेला आहे लीज वाढवण्यासाठी. मध्यंतरी विधानसभेच्या आधीच्या काळी उद्योगमंत्र्यांच्या बंगल्यावर आम्ही त्यांचे बंधू जे आहेत त्यांना भेटलो होतो, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं हा तुमची फाईल आलेली, हरकत नाही, आम्ही त्याच्यावरती विचार करू, सध्या तुम्ही काहीच करू नका. परंतु असं किती दिवस चालणार? आम्हाला या भूखंडावर काही विकसित करायचं असेल किंवा काही कामं करायची असेल तर त्यासाठी आम्हाला खर्च करायचा तर आम्हाला विचार पडतो आता कसा करायचा जर लीज वाढून देत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळे हा एक प्रश्न संस्थेला झालेला आहे. ते एकतर तुम्ही लीज वाढून द्या, जे काय तुमचं रीतसर भरणं आहे MIDCचं लीजचं, म्हणजे तेव्हापासून पेंडिंग आहे ते आता तुम्ही वाढून द्याल तिथपर्यंतचं ते आम्ही रीतसर भरायला तयार आहोत. ते त्यांनी घ्यावं आणि आम्हाला लीज वाढवून द्यावं.
बरं, तुम्ही मूकबधिरांची जी शाळा चालवत आहेत त्याबद्दलचं वास्तव तुम्ही सांगितलं का त्यांना?
तसं आम्ही पत्रामध्ये लिहिलेलं आहे, त्यांना जे पत्र दिलं त्याच्यात आम्ही स्पष्ट म्हटलं की आम्ही पण एक शाळा चालवतोय. आम्ही आता धर्मादाय आयुक्तांकडे आम्ही देखील एक आमच्या घटना दुरुस्ती दिलेली आहे आणि त्या घटना दुरुस्तीच्या प्रस्तावामध्ये आम्ही म्हटलं की आम्हाला देखील एक शिक्षण संस्था पुढे चालवायची आहे, आम्हाला देखील एक शिक्षण संस्था मोठी करायची आहे आणि आम्ही जी मुलं सांभाळतो ती एकदम मुकबधीर म्हणजे अशी ही सांभाळणं मोठं मुश्किल असतं, पण सामाजिक कार्य एक करतोय आम्ही, ती अशी जी मुलं आम्ही सांभाळतो सामाजिक कार्य आणि त्या मुलांसाठी त्या मुलांचीच शाळा पुढे आम्हाला वाढवायचा विचार आहे आणि त्यासाठी आम्हाला ह्या भूखंडाची गरज आहे.
सामाजिक कार्य आहे. म्हात्रे साहेब, तुम्ही शाळेच्या कारभाराविषयी पण आणि त्यांच्याकडे जे काही भूखंडाबद्दल त्यांचा का आता सध्या चालू आहे प्रकार भूखंड घेण्याबद्दलचा, त्याविषयी पण काही आक्षेप नोंदवलेले आहेत, त्याचाही जरा माहिती द्या जरा.
आक्षेप असे आहेत की MIDCने शाळेला जवळजवळ 5 भूखंड आता अलॉटमेंट केलेले आहेत, दिलेले आहेत. त्या 5 पैकी 3 भूखंड हे बांधकामासाठी आहेत आणि 2 भूखंड हे क्रीडांगणासाठी आहेत. त्या 3 भूखंडांपैकी तिसऱ्या भूखंड हे आपल्यासमोर दिसतंय, हे इथे शाळा म्हणजे काम चालू आहे आणि अंडर कन्स्ट्रक्शन असताना तिथं शाळा भरवली जाते. ह्या लहान मुलांशी हा खेळ आहे, म्हणजे जोखीम आहे मोठं. कन्स्ट्रक्शन असताना तिथे शाळा भरवत आहेत, लहान लहान मुलं तिथे बिचारी येत आहेत शाळा, आणि अशा वेळेला जर काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? RTIच्या माध्यमातून मी MIDCला हे विचारलं आहे की त्यांनी पण म्हटलं की आम्ही त्यांना अजून कंप्लेशन दिलेलं नाही. कंप्लेशन न दिलेलं असताना ही शाळा भरवली जाते आणि असं असताना हे चुकीचं काम शाळा करते असं माझं तरी म्हणणं आहे.
या संदर्भात ओंकार इंटरनॅशनल शाळेची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण तो अद्याप झाला नसून तो झाल्यास पुढील व्हिडिओत तो प्रदर्शित करण्यात येईल.